आणि आता बातमी सिंधुदुर्गमधून. भाजपकडे सिंधुदुर्ग विकासाच्या चाव्या, पालकमंत्री Nitesh Rane यांनी ही माहिती दिली आहे. पालकमंत्री Nitesh Rane यांनी हे वक्तव्य केलंय. भाजपकडे सिंधुदुर्गच्या विकासाच्या चाव्या असल्याचं राणेंनी म्हटलंय.
एक सिंधुदुर्गच्या जनतेला गावागावामध्ये एक कळून चुकलेलं आहे की गावाचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या शिवाय दुसरा पर्याय नाही. हे सरळ स्पष्ट संदेश तळागाळापर्यंत गेला असल्यामुळे आज ह्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश होत असताना आपल्याला दिसत आहेत. शेवटी या जिल्ह्याच्या तिजोरीचे चाव्या त्या भारतीय जनता पक्षाकडे आहेत आणि म्हणून गावाचा विकास करण्याचा दुसरा पर्यायच राहिला नाही आणि म्हणूनच तुम्हाला चारी बाजूने आज भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ताकदीचे लोक, ज्यांच्या गावागावामध्ये त्यांच्या बाजूने लोकमत आहेत, असे लोक आज भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसत आहेत.